बागलाण आरोग्य सेवेचा नवा अध्याय. जिल्हा परिषद नाशिककडून रुग्णवाहिका सेवा उपलब्ध. आरोग्य सेवा अधिक सुलभ आणि वेगवान करण्याच्या उद्देशाने कन्सर्न इंडिया फाउंडेशन आणि SBI capital यांच्या सौजन्याने तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आशिमा मित्तल madam, doctor Sudhakar More, doctor Deore, doctor Lone, doctor Bagul, doctor Nehete आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षलकुमार महाजन यांच्या विशेष प्रयत्नातून प्राथमिक आरोग्य केंद्र मळगाव, काजी सांगवी, ताहराबाद, वावी आणि धामणगाव या आरोग्य केंद्रांसाठी फोर्स मोटर्सच्या नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. या अत्याधुनिक रुग्णवाहिकांमुळे गरजू रुग्णांना तातडीने वैद्यकीय सेवा मिळणे शक्य होईल. जिल्हा परिषद नाशिक येथे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांच्या शुभ हस्ते या रुग्णवाहिकांचे पूजन करण्यात आले. या उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा अधिक मजबूत होईल, तसेच आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना वेळीच उपचार मिळण्यास मोठी मदत होईल. सध्या बागलाण तालुक्यातील ताहराबाद प्राथमिक आरोग्य केंद्रास एक रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली असून येत्या काही दिवसात आणखी पाच नवीन रुग्णवाहिका आलियाबाद, अंबासन, वीरगाव, मुल्हेर आणि केळझर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी जिल्हा परिषदेमार्फत देण्यात येणार आहेत. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.